महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना जय मल्हार. कालपासून सुरुवातीलाच मी एक दिलगिरी व्यक्त करतो की मी सांगितलं होतं की मी 11 वाजता एका महत्वाच्या विषयावर फेसबुक लाईव्ह येणार आहे, परंतु सकाळपासून थोडंसं माझे कामं आणि या सर्व बांधवांसोबत चर्चा करताना, प्रशासनासोबत चर्चा करताना वेळ गेला, त्याच्यामुळे मी उशिरा या मुद्द्यावर लाईव्ह आलोय. मी विनंती करेल की हा व्हिडिओ प्रत्येक धनगर बांधवापर्यंत गेला पाहिजे, कारण हा फक्त धनगर बांधवाशी निगडीत प्रश्न असल्यामुळं मी शब्द वापरतो की हा प्रत्येक धनगर बांधवापर्यंत गेला पाहिजे. मला कालपासून <coughs> बऱ्याच बांधवांचे फोन आले, मेसेज आले, कारण काल एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली होती की टेंभुर्णी तालुका जाफराबाद, आणि तालुका जाफराबाद आल्यामुळं साहजिकच मला फोन आले की दीपक भाऊ, या ठिकाणी आपण पाहू शकता राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. <coughs> ही जी जागा आहे ही टेंभुर्णी शहर जाफराबाद जालना रोड या रोडवर हे शहर आहे, शहर वजा छोटं गाव आहे आणि या गावाच्या मेन हायवेला लागून ही जागा आहे. या जागेचे खरं म्हणजे आता ही जागा आहे शासनाची, शासनाच्या ताब्यात, परंतु या जागेचे मूळ मालक आमचे <coughs> संजू भाऊ कळंगे यांची ही जमीन आहे आजूबाजूला, पण रोडला लागून जी जागा आहे ती सरकारी असते आणि शेजारी पाटबंधारे विभागाचे हे पाट गेलेलं आहे. तर सातबाराला कदाचित एकतर ही रस्त्यामध्ये येईल किंवा या पाटबंधारे पाटाच्या अंतर्गत ही जागा येईल, ते मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही, पण ही पाटबंधारे किंवा रोडची जागा आहे, पण पाठीमागची जागा किंवा ही जी गट नंबर आहे हा संजू कळंगे यांच्या मालकीचा आहे. त्याच्यामुळे एक 7-8 महिन्यापूर्वी संजू भाऊ मला भेटले होते की या ठिकाणी पुतळा होणार आहे, तर भाऊ हा पुतळा माझ्या जागेत होतोय. त्यांनी तक्रार केली होती. मी समाज बांधवांना विनंती केली होती की आपण दुसऱ्या साईडला करावा, हरकत नाही तो इथं. आता त्यांची संमती, एकदा टाळ्या वाजवू आपण संजू भाऊसाठी <coughs> की संजू भाऊ म्हटले की माझ्या जागेत होत असेल तर मी दानपत्रक द्यायला तयार आहे, कारण समाजापेक्षा मी मोठा नाही आणि राष्ट्रमाता अहिल्याबाईंचं कार्य इतकं मोठं आहे की या जगात सर्वात जास्त दान धर्म जर कुणी केला असेल तर तो अहिल्याबाईंनी केलेला आहे. सगळ्यात जास्त जमिनी, मग त्या मंदिरासाठी असो, समाज उपयोगी इतर धर्मशाळा असो किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असो, सर्वाधिक दान देण्याचं काम जर केलं असेल तर ते अहिल्याबाई होळकरांनी केलंय. आणि त्या अहिल्याबाईंचा पुतळा जर इथं होत असेल तर मला आनंद आहे. मी माझ्या हक्काच्या मालकीच्या जमिनीचं दानपत्रक सुद्धा तिथं द्यायला तयार आहे, ही जागा मी सोडायला तयार आहे, असं संजू भाऊ बोलले. काल एक पोस्ट या ठिकाणी फिरत होती आणि त्या पोस्टमध्ये उल्लेख होता की चंद्रकांत दानवे आणि रामधन पाटील कळंबे हे दोन्ही मराठा बांधव आहेत. आणि मला काही फोन असे आले की इथं काय मराठा समाजाने धनगराच्या या पुतळ्याला, म्हणजे हा पुतळा धनगरांचा नाहीये, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांचं काम हे सर्व जाती धर्मातील लोकांसाठी होतं, परंतु आजकाल आपण हे प्रतीक वाटून घेतले. हे खरं म्हणजे या महामानवांचं दुर्दैव आहे की बाबासाहेब म्हटलं की बौद्धांचे, शिवाजी महाराज म्हटलं की मराठ्याचे, अण्णाभाऊ म्हटलं की मातंगांचे, महात्मा फुले म्हटलं की माळ्यांचे, असं आमच्या डोक्यामध्ये चित्र येतं. खरं म्हणजे अत्यंत दुर्दैव आहे, चुकीचं आहे. महापुरुष एका जाती धर्मात बांधणं हा आमचा मूर्खपणा आहे. परंतु मला काही फोन आले की मराठा समाजाने अहिल्याबाईंच्या पुतळ्याला विरोध केला काय, पण मला ते रात्री प्रकरण माहित नव्हतं, <coughs> त्याच्यामुळे मी रात्री काही बोललो नाही. सकाळी मी या ठिकाणी आलो. आज या सगळ्या गोष्टीची इथं शहानिशा केली. या ठिकाणी माझ्यासोबत योगेश भाऊ पेटुळे आहेत की जे या पुतळ्याच्या बांधकाम समितीचं एक म्हणजे ते नेतृत्व करतात. त्यांची सर्व टीम आहे, ऋषी असेल, हे सगळे मुलं आहेत. आणि या ठिकाणी दोन गट आता माझ्या समोर आहेत. म्हणजे एक हा, हे सगळे धनगर आहेत, परंतु काही भाजपचे कार्यकर्ते आहेत, काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. माझा कार्यकर्ता आणि माझे बांधव सगळे आहेत, माझा कार्यकर्ता कोणी इथं नाहीये. हे राजकारणाचा भाग आहे. या ठिकाणी समाजामध्ये काल तेढ निर्माण झाली होती, आपसामध्ये वाद तयार झाला होता. म्हणजे आता विठ्ठल भाऊ मला सकाळी सांगत होते की रात्री 70-80 मुलं म्हणजे एकमेकाच्या अंगावर धावून जाण्याची तयारी झाली होती आणि वाद विकोपाला गेला होता. या ठिकाणी <coughs> या पुतळ्याची हकीकत कुणालाही माहित नसल्यामुळं, वस्तुस्थिती माहित नसल्यामुळं आणि साहजिक आहे, सोशल मीडियावर एक जर छोटीशी काही शब्द लिहिला की त्याला ते अफवा पसरवणं किंवा त्यात जोडून हे गोष्टी होत असतात. मुळात हा धनगर मराठा वाद अजिबात नाही, हे मी पहिल्यांदा या ठिकाणी क्लिअर करतो. महाराष्ट्रातील समस्त धनगर बांधवांनी या ठिकाणी समजून घ्यावं. रामधन पाटील माझे मित्र आहेत, त्याच पद्धतीनं चंद्रकांत दानवे मित्र आहेत, मग संतोष दानवे आमचे मित्र आहेत आणि शालिक पाटील म्हस्के हे सुद्धा आमचे मित्र आहेत. आणि म्हटलं तर राजकीय सगळे शत्रू आहेत माझे, चौघही माझे शत्रू आहेत राजकीय. आणि माणुसकीनं म्हटलं तर सगळे मित्र आहेत. परंतु या आत्ताच्या या निवडणुकीच्या काळामध्ये हा जातीय वाद निर्माण होणं चांगली गोष्ट नाही, हा चुकीच्या पद्धतीने होतो. त्याच्यामुळे रामधन पाटील कळंबे असतील किंवा चंद्रकांत दानवे असतील, यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. मी आत्ता पोलीस स्टेशनहून आलो आणि पोलीस प्रशासनामध्ये मी स्वतः काम केलेलं असल्यामुळं याची चांगल्या प्रकारे ज्ञान मला आहे. हे पुतळ्याचं बांधकाम करत असताना कुठेही असो, <coughs> कोणत्याही महापुरुषाचा पुतळा असो, त्याच्या काही लिगल फॉर्मॅलिटीज असतात आणि हे जर चुकीच्या पद्धतीनं नियमबाह्य जर होत असेल तर प्रशासन त्याची दखल घेतं आणि प्रशासनानं दखल घेऊन, मला वाटतं कालच बोलवलं होतं ना, <coughs> काल योगेश आणि त्यांच्या सर्व मित्रांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की हे बांधकाम तुम्हाला करता येत नाही. परंतु यांना असं वाटलं आता साहजिक आहे, हे पुतळ्याचं काम जर भाजपच्या माध्यमातून होत असेल, भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत असेल, तर यांना असं वाटणं साहजिक आहे की राष्ट्रवादीवाल्यांनी हे बंद पाडलं आणि राष्ट्रवादीवाल्यांना असं वाटणं साहजिक आहे की तुम्ही आमची बदनामी करायला लागले आणि हे दोन गट आमने सामने आलते. मी या दोन्ही भावांना या ठिकाणी विनंती केली, की तुम्ही माझा प्रचार आता हे माझा प्रचार आज करत नाही, मी उमेदवार आहे, तुम्ही माझा प्रचार करत नाही, मला मतदान करू नका, मला अडचण नाही, पण तुम्ही माझे भाऊ आहेत आणि तुम्ही आपसामध्ये एकत्र राहिलं पाहिजे. उद्या संतोष दानवे निवडून आले काय <clears throat> आणि चंद्रकांत दानवे निवडून आले काय, त्याचा नफा तोटा आम्हाला नाहीये. आज आम्ही त्यांच्यासाठी महत्वाचे जरूर आहे, एक टीम यांच्यासाठी महत्वाची, एक टीम यांच्यासाठी महत्वाची आहे, कारण आज मताचा विषय आहे, 8 दिवसांवर मतदान आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला आम्ही गरजेचे आहे. आणि मी आता टेंभुर्णीत बोलतोय म्हणून इथल्या नाही तर जालना, जाफराबाद, भोकरदन, महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर बांधवाला माझी कळकळीची विनंती आहे. हे मी तुमच्यासाठी बोलतोय, मी फक्त या प्रकरणाची माहिती देण्यासाठी बोलत नाही, तुमच्यासाठी बोलतोय. तुम्ही ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या मतदारसंघात राहत असाल भावांनो, पहिले एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही पार्टीचं काम करत असाल करा, शुभेच्छा आहे तुम्हाला. <coughs> कोणी कोणाला विरोध करण्याचं कारण नाही. आज जर कोणी काँग्रेसचा प्रचार करत असेल त्याला त्याचा अधिकार आहे, कोणी राष्ट्रवादीचा प्रचार करत असेल त्याचा त्याला अधिकार आहे, कोणी भाजपचा सेनेचा प्रचार करत असेल त्याचा त्याचा अधिकार आहे, हे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. परंतु हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की राजकारणी कुठल्याही पक्षाचा असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, हा राजकारणी आमचा फक्त वापर करत असतो. <coughs> त्यांच्या फायद्यासाठी आमच्यामध्ये भांडणं जरी लागले तर त्यांना फरक पडत नाही. आपण नायक पिक्चर पाहिला असेल, आठवा, की तिथं दंगा भडकलेला असतो आणि मुख्यमंत्र्याचा त्या डीजीला फोन जातो आणि तो सांगतो, अरे जाऊ दे, दोन चार मेले तर मरू दे, दोन चार गाड्या फुटतात फुटू दे, दोन चार एसट्या जळतात जळू दे. आणि हेच वास्तव आहे. राजकारण्यांना तुमच्याशी पडलेलं नाहीये, त्यांना फक्त काही करून साम दाम दंड भेद हा जो शब्द आहे तर हा साम दाम दंड भेद वापरून त्यांना त्यांच्या निवडणुका जिंकायच्या, सत्तेमध्ये जायचंय, हा अजेंडा प्रत्येक राजकीय पक्षाचा आहे. म्हणून माझी विनंती आहे, <clears throat> आपण या राजकीय भानगडीला बळी पडू नका. आपला आपसामध्ये प्रेम आहे. 8 दिवसांनी निवडणुका संपतील, परंतु तुम्ही एकमेकाच्या चेहऱ्यावर चेहरे तुमचे येणार आहे, तुमच्या एकमेकाच्या सुखदुःखामध्ये तुम्हालाच कामी यायला लागणार आहे. उद्या जर माझ्यावर अडचण आली तर विठ्ठल भाऊ धावून येतील, विठ्ठल भाऊवर अडचण आली तर योगेश धावून जाईल, परंतु बाकी लोक तिथे येणार नाहीत. आपल्या सुखदुःखामध्ये आपलं सुतक आपणच पाळतो भावकी, बाकीचे पाळत नसतात. म्हणून या भानगडीमध्ये आपण पडू नये. हा आत्ताचा विषय या ठिकाणी सामाजिक विषय इथं मिटलेला आहे, राजकीय विषय सुद्धा इथं मिटलेला आहे. या पुतळ्याचं काम थांबवण्यामध्ये <clears throat> कसलाही कुणाही नेत्याचा हात नाही, मी जबाबदारीनं बोलतो. म्हणजे ज्या पद्धतीने मी म्हणतो की चंद्रकांत दानवे किंवा रामधन पाटील यांचा हात नाही असं माझं मत आहे, मग संतोष दानवे असतील किंवा त्यांचे पदाधिकारी शालिकराम मस्के या ठिकाणचे असतील त्यांचाही हात नाही. आणि जर कोणी म्हणत असेल की चंद्रकांत दानवे आणि रामधन पाटलाचा हात आहे, मग संतोष दानवे आणि मस्के साहेबांचा सुद्धा हात असू शकतो. त्याच्यामुळे आपण असं म्हणूयात की इथं कोणाचा हात नाही, ही शासकीय प्रोसिजर झालेली आहे. त्याच्यामुळे भाजपवाल्यांनी राष्ट्रवादीवर या मुद्द्यावर आरोप करू नये, राष्ट्रवादीवाल्यांनी भाजपवर या मुद्द्यावर आरोप करू नये आणि आमच्या समाजात भांडणं लावू नये. मी निश्चितपणे आमदार संतोष भाऊ दानवे यांना विनंती करल, चंद्रकांत दानवे साहेबांनाही विनंती करल, की आपल्याला कदाचित हा मुद्दा माहितही नसेल साहेब, मस्के साहेबांनाही कदाचित हा मुद्दा माहित नसेल, रामधन पाटलांनाही हा मुद्दा माहित नसेल, पण या मुद्द्यावर <coughs> तुमच्या पक्षामुळं, तुमच्या याच्यामुळं राजकारण होऊन आमच्या धनगर बांधवामध्ये दोन गट तयार होऊन या ठिकाणी हारामारीची वेळ आली होती, सामाजिक नुकसान झालं असतं. आज जर इथं रात्री जर चुकून दुर्दैवानं भांडणं झाले असते तर यांच्या दुश्मन्या लाईफ टाईम लागल्या असते. या इलेक्शन निघून जाईल, पुतळा बसला काय नाही बसला काय, पुतळा बसल्यामुळे आमचा उद्धार होणार नाही आणि न बसल्यामुळे काही आमचं काही नुकसान होणार नाही. पण या इश्यूमुळे आमच्या समाजामध्ये जर भांडणं झाले असते तर कोणी कोणाच्या मौतीत गेलं नसतं, कोणी कोणाच्या लग्नात गेलं नसतं. म्हणून माझी या सन्माननीय नेत्यांना विनंती आहे की आपण आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पण एक गोष्ट आहे, याच्या षडयंत्र झालेलं आहे. मग ते भाजपवाल्यांनी केलं का राष्ट्रवादीवाल्यांनी केलं माहित नाही मला, पण षडयंत्र झालेलं आहे. <clears throat> म्हणून माझी नम्र विनंती आहे भाजपच्या सर्व नेत्यांना, राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना की दादा हो, तुमच्या पदाधिकाऱ्यांना समजावून सांगा, तुमच्या राजकारणामध्ये आमच्या धनगराला आणू नका. तुमचं राजकारण तुम्ही जरूर करा, सगळ्यांना निवडून येण्यासाठी शुभेच्छा, सगळ्यांना प्रचारासाठी शुभेच्छा, तुमचं भलं हो, पण तुमचं भलं करण्याच्या चक्करमध्ये आमचं वाटोळं होत असेल तर कृपया आपण याच्याकडे लक्ष द्या. आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, जे कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील ते कोणत्याही पक्षाचे असो, <coughs> त्यांना समजून सांगा की बाबा हा मुद्दा आता सोडून द्या, इथून पुढे हा मिटला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो की राजकारण 8 दिवसाचं आहे, जनतेनं आपापल्या पद्धतीनं करा. कोणी जर एका पक्षाचा प्रचार 10 लोक करत असतील आणि तुम्हाला त्याचा राग येत असेल तर तुम्ही 15 लोक जाऊन दुसऱ्या पक्षाचा प्रचार करा, पण त्यांच्यासोबत दुश्मनी करू नका, एकमेकाच्या भावना दुखवू नका. शेवटपर्यंत आपल्याला एकमेकाला सोबत राहायचंय, राजकारण घडीभरचं आहे, हा गोष्ट विषय आपण समजून घेतला पाहिजे. पुन्हा एकदा या ठिकाणी मिटलंय सगळं असं आपण मानूया. टेंभुर्णीचे बाळूभाऊ, अनिल भाऊ बरोबर आहे ना, संतोषराव? हा, सगळ्यांनी तुम्ही जबाबदार आहे <coughs> आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. हा असं म्हणला विष्णू भाऊ, अद्यवत असं म्हणला म्हणला ना, तुम्हाला जर कोण सांगलं दीपक भाऊ असं म्हणला, लगेच दीपक भाऊकडे जायचं, नाही तर फोन लावायचा, "अ, दीपक भाऊ तुम्ही असं म्हणले का, काहून म्हणले सांगा." समजा मी म्हणलं योगेश येडा, योगेशला काय समजतं, तुम्ही विचारलं पाहिजे ना, दीपक भाऊ तुम्ही मला येडं म्हणले काहून, मी कोणत्या भावनेतून म्हणलो, कुठं बोललो, काय बोललो, काहून बोललो, समजून घ्या. तुम्हाला जर कोण म्हणलं की योगेश असा म्हणला, तुम्ही त्याला जा ना, तुम्ही भाऊ आहे ना, तुमच्यात काही वाद नाहीये, तुम्ही एकमेकाकडे जा, त्याला बोला, ए बाबा तू माझ्याबद्दल असं काहून बोलला, तू असं बोलला का, खरं बोलला का, खोटं बोलला का, मला यानं सांगितलं. हे आपण खरं खोटं करा, आपसात भांडू नका आणि हा वाद या ठिकाणी शांत आपण करूयात. पुतळ्याचं <coughs> जे काय होईल ते होईल, आम्ही तुमच्या सोबत आहे. तुम्हाला मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, तुम्ही जिथं कारवाई व्हायचं काम येईल तिथं पहिलं माझं नाव टाका, माझ्या माघारी माझं नाव टाकलं मी तुमच्या सोबत आहे. पोलीस स्टेशनला जायचं काम पडो, कोर्टात जायचं काम पडो, आम्ही तुमच्या एक पाऊल पुढे राहू, आम्ही मागे राहणार नाही. त्याच्यामुळं हा वाद आपण मिटवून टाकू. परत एकदा सर्व धनगर बांधवांना विनंती करतो की आपण हे इलेक्शन शांततेच्या मार्गाने पार पाडूया. आपसी प्रेम, सद्भाव आणि आपलेपणा आपण कायम ठेवूया. धन्यवाद. जय मल्हार.
जय मल्हार.
या.